मित्रांनो, आज आपल्या वर्ग पाचवी शिकणाऱ्या खुशीचा वाढदिवस आहे, तर आपण त्याला पुष्पगुच्छ देऊन त्याचं स्वागत करूया. स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते काकडे सरांना.
पुढे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Khushi, happy birthday to you.
हां.
नेहमीप्रमाणे ज्याचा वाढदिवस असतो तो आपल्या ग्रंथालयाला एक पुस्तक भेट देत असतो. तर खुशीने आपल्याला पुस्तक भेट देण्यासाठी आणले, तर ते पुस्तक स्वीकारण्यासाठी मी सादर आमंत्रित करते ईश्वरीला.